नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिससाठी दोन हजार पंचवीसमध्ये भरती निघालेली आहे. फक्त दहावी पासवरती ही भरती आहे. एकवीस हजार चारशे तेरा जागांची ही भरती असणार आहे आणि त्यासाठी कोणतीही एक्झाम होणार नाही, फक्त मेरिटवरती ही भरती होणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या पोस्टसाठी ही भरती असणार आहे, त्याबद्दल जे नोटिफिकेशन निघालेलं आहे त्या नोटिफिकेशनबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की ॲप्लिकेशनची तारीख कोणती आहे, त्यानंतर ॲप्लिकेशनची शेवटची तारीख कोणती आहे, त्यामध्ये आपण बघणार आहोत क्रायटेरिया कोणता आहे, क्रायटेरियामध्ये तुमचा क्वालिफिकेशन क्रायटेरिया काय असणार आहे, तुमचा एज क्रायटेरिया काय असणार आहे आणि सगळ्यात शेवटी आपण बघणार आहोत की या पोस्टसाठी जर तुम्हाला अप्लाय करायचा असेल तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, नोटिफिकेशनमध्ये काय म्हटलं आहे ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. आता आपण पोस्ट ऑफिसच्या व्हॅकन्सीसाठी जे नोटिफिकेशन निघालेलं आहे ते सविस्तरपणे बघून घेऊया. व्यवस्थितपणे त्यात काय काय माहिती दिलेली आहे ती सविस्तर आपण वाचूयात. तर आपण बघू शकतो, Government of India, Ministry of Communication, Department of Post, Dak Bhavan, Sansad Marg, New Delhi इथलं हे नोटिफिकेशन आहे. नोटिफिकेशनमध्ये आपण बघू शकता, ग्रामीण डाक सेवक G D S online engagement schedule first January two thousand twenty five. Application are invited from eligible candidates to fill the vacant post for Gramin Dak Sevak G D S, that is Branch Pro Postmaster B P M, Assistant Branch Postmaster A B P M, Dak Sevak. म्हणजेच मित्रांनो, बी पी एम आणि ए बी पी एम म्हणजेच ब्रांच पोस्टमास्तर आणि असिस्टंट ब्रांच पोस्टमास्तर म्हणजे डाकसेवक या पदासाठी तुम्हाला इन्व्हाइट करण्यात आलेलं आहे. आणि ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी जी लिंक आहे ती इथे देण्यात आलेली आहे, India Post G D S online dot government dot in. जर तुम्हाला ह्या वॅकन्सीसाठी फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर जावं लागेल. या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, तिथून तुम्ही जाऊ शकता किंवा गुगलवरती India Post G D S online dot government dot in हे सर्च करून सुद्धा तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन फॉर्म भरू शकता. पुढे आपण बघूयात रजिस्ट्रेशन, ऑनलाईन ॲपची ॲप्लिकेशन आणि एडिट करेक्शनसाठी ज्या कोणत्या डेट दिलेल्या आहेत, कोणत्या तारखा दिलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल डिटेल माहिती इथे देण्यात आलेली आहे, ते आपण एकदा बघून घेऊयात. जर तुम्हाला या पोस्टसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन, ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तीन मार्च दोन हजार पंचवीस या तारखेदरम्यान तुम्हाला आपलं रजिस्ट्रेशन आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे.
आणि जर तुम्हाला तुमच्या रजिस्ट्रेशन आणि ॲप्लिकेशनमध्ये काही एडिट करायचं असेल किंवा काही करेक्शन करायचं असेल तर तुम्ही सहा मार्च दोन हजार पंचवीस ते आठ मार्च दोन हजार पंचवीस या तारखेदरम्यान करेक्शन करून घेऊ शकता. तीन नंबरवर इथे काही सर्व्हिस कंडिशन दिले आहेत, त्याबद्दल तुम्ही डिटेल वाचू शकता नोटिफिकेशन डाउनलोड करून. नोटिफिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून पूर्णपणे ज्या कंडिशन आहेत सर्व्हिसच्या त्या बघू शकता. जर तुम्हाला त्या कंडिशनवरती स्पेशल व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा, आपण यावरती अगदी स्पेशल सविस्तर असा व्हिडिओ बनवून देऊ. आता आपण पुढचं महत्त्वाचं बघूयात ते कोणत्या कोणत्या पोस्ट इथे निघालेल्या आहेत. पहिली पोस्ट आहे ब्रांच पोस्ट मास्तर म्हणजेच बी पी एम. त्यानंतरची पोस्ट आहे असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्तर म्हणजेच ए बी पी एम. आणि इथे तिसरी पोस्ट आहे डाकसेवक. तर या तीन प्रकारच्या पोस्ट आहेत. तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करायचं ते तुम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशन जेव्हा करणार तेव्हा सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इथे पुढे महत्त्वाची माहिती दिलेली आहे, तुम्हाला कोणत्या पोस्टसाठी किती पेमेंट असणार आहे त्याबद्दल इथे सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर आपण बघू शकतो कॅटेगरीमध्ये बी पी एम म्हणजेच ब्रांच पोस्ट मास्टरसाठी तुम्हाला कमीत कमी बारा हजार आणि जास्तीत जास्त एकोणतीस हजार तीनशे ऐंशी रुपये पेमेंट मिळणार आहे. आणि ए बी पी एम किंवा डाकसेवक म्हणजेच असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टरसाठी तुम्हाला कमीत कमी दहा हजार आणि जास्तीत जास्त चोवीस हजार चारशे सत्तर रुपये पेमेंट मिळणार आहे. तर खाली आपण एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघू शकतो. इथे एज लिमिट दिलेलं आहे, कमीत कमी तुमचं वय अठरा वर्ष पाहिजे आणि जास्तीत जास्त चाळीस वर्ष. जर तुम्ही या वयामध्ये असणार तर तुम्ही या वॅकन्सीसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. आता कॅटेगरी वाईज तुम्हाला एज लिमिटमध्ये रिलॅक्सेशन देण्यात आलेलं आहे, म्हणजेच एज लिमिटमध्ये काही सूट देण्यात आलेली आहे, तर ते आपण सविस्तर बघूयात. Schedule caste, schedule tribe, S C आणि एस टीसाठी तुम्हाला पाच वर्षाची सूट मिळू शकते. अदर बॅकवर्ड क्लासेस म्हणजेच ओ बी सीसाठी तीन वर्ष, ई डब्ल्यू एस म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शनसाठी नो रिलॅक्सेशन, ह्याच्यासाठी कोणतीही सूट नाही आहे. पर्सन विथ डिसॲबिलिटीज यासाठी दहा वर्ष, person with disabilities plus O B C जर व्यक्ती डिसॲबिलिटीजमध्ये असेल म्हणजेच अंध अपंग असेल प्लस ओ बी सी असेल तर त्याला तेरा वर्ष, आणि disabilities plus S C S T अंध अपंग आणि एस सी एस टी असेल तर त्याला पंधरा वर्षाचं वयामध्ये सूट मिळू शकते. पुढे आपण क्वालिफिकेशन बघू शकतो. क्वालिफिकेशनमध्ये इथे म्हटलं आहे की तुम्हाला फक्त दहावी पासचं जे सर्टिफिकेट आहे ते लागणार आहे.
त्याच्यानंतर अदर क्वालिफिकेशन्समध्ये तुम्हाला नॉलेज ऑफ कम्प्युटर म्हणजे तुम्हाला कम्प्युटरचं ज्ञान असणे आवश्यक आहे. नॉलेज ऑफ सायकलिंग, सायकलिंगचं ज्ञान असणं तुम्हाला आवश्यक आहे. त्यानंतर इथे रिझर्वेशन दिलेलं आहे. फॉर्मॅट ऑफ सर्टिफिकेट्स, भरपूर अशी माहिती आहे मित्रांनो, ती तुम्ही व्यवस्थितपणे हा फॉर्म डाउनलोड करून, ही नोटिफिकेशन डाउनलोड करून व्यवस्थितपणे वाचू शकतात. आता आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत, ती म्हणजे या पोस्टसाठी, या वॅकन्सीसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचे ते आता आपल्याला बघायचं आहे. चला तर मग वेबसाईटवर जाऊयात. G D S online engagement schedule first January two thousand twenty five. Number of post इथे दिलेले आहेत, एकवीस हजार चारशे तेरा पोस्ट आहेत. ॲप्लिकेशन सबमिशन स्टार्ट डेट तुम्ही बघू शकता दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि शेवटची तारीख आहे तीन मार्च दोन हजार पंचवीस. इथे तुम्ही राज्यवाईज जे वॅकन्सी दिल्या आहेत त्या इथे बघू शकता. चौदा नंबरवरती महाराष्ट्र आहे. तुमचं जे पण राज्य असेल त्यावरती क्लिक करून तुम्ही वॅकन्सी बघू शकता. तर आपण महाराष्ट्रावरती जाऊयात. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला सर्कल दिसतील. तुम्ही ज्या सर्कलमध्ये असणार ते सर्कल तुम्ही सिलेक्ट करून घ्या आणि तुमच्या सर्कलमध्ये कोणत्या कोणत्या व्हॅकन्सी आहेत ते तुम्ही इथे व्यवस्थित बघू शकता. तर आपण सर्कलवर क्लिक करून घेणार आहोत. कोणतं तरी एक सर्कल आपण बघून घेऊ. मालेगाव सिलेक्ट करतो मी. इथे व्ह्यू पोस्ट बघायचे आहेत. तर इथे बघू शकता मालेगाव डिव्हिजन, पिनकोड दिलेला आहे, सर्व प्रकारची इथे माहिती दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशन कसं करायचं ते आता पहिल्यांदा बघून घेऊयात. तर इथे बघू शकतो हा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला तीन स्टेपमध्ये फॉर्म भरायचा आहे. पहिल्या स्टेजमध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. दुसऱ्या स्टेजमध्ये तुम्हाला ऑनलाईन ॲप्लाय करायचं आहे, म्हणजेच ऑनलाईन ॲप्लिकेशन भरायचं आहे आणि शेवटची स्टेपमध्ये तुम्हाला पेमेंट भरायचं आहे. तर सर्वात आधी आपण बघूयात रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यावर तुम्ही इथे बघू शकता व्हॅलिडेट your details. इथे तुम्हाला तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यावर तुम्हाला इथे व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. व्हॅलिडेट करताना तुमच्या मोबाईलवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्ही व्हॅलिडेट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. ईमेल I D टाकून ईमेल I डीला व्हॅलिडेट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन नेम म्हणजेच तुमचं स्वतःचं नाव, स्वतःचं नाव तुम्हाला जे दहावीच्या सर्टिफिकेटवर ज्या प्रकारे नाव होतं त्या प्रकारे सेम तसंच नाव इथे टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर father's name, mother's name as per secondary school pass certificate, म्हणजेच तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर वडिलांचं नाव असेल तर इथे वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव असेल तर इथे आईचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे. जेंडरमध्ये मेल आहात, फिमेल आहात की ट्रान्सजेंडर ट्रान्सजेंडर आहात ते तु तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे सिलेक्ट इन केस ट्रान्सजेंडर म्हणजे जाऊ द्या, ते आपण नंतर बघू. इथे कम्युनिटी सिलेक्ट करायची आहे. कम्युनिटी म्हणजेच तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता, यू आर म्हणजेच unreserved, U R E W S म्हणजेच अनरिझर्वड आणि इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजेच E W S, O B C, S C S T. तुमची जी कॅटेगरी असेल ती तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर circle in which secondary school pass म्हणजेच तुम्ही दहावी पास झालात ते सर्कल कोणतं होतं, म्हणजेच तुम्हाला कोणत्या राज्यामध्ये तुम्ही दहावी पास झालात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचं जे काही राज्य असेल, तुम्ही ज्या ठिकाणी दहावीला असाल ज्या राज्यात, ते राज्य तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर year of passing secondary school, तुम्ही कोणत्या वर्षी पास झालात ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचं दहावीचं सर्टिफिकेट बघायचं आहे, तिथे तुम्हाला इयर ऑफ पासिंग दिसून जाईल. त्या पद्धतीने सेम तुम्हाला इथे इयर ऑफ पासिंग टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शेवटचं म्हणजे enter the text shown below. तुम्हाला इथे जो टेक्स्ट दिसतो आहे तो तुम्हाला इथे व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. जर हा समजत नसेल तर तुम्ही रिफ्रेश करून पुन्हा नवीन इथे टाकून घेऊ शकता आणि ते सर्व माहिती भरल्यावर तुम्हाला इथे सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यावरती तुम्हाला एक रजिस्ट्रेशनचा तो नंबर येईल, तो नंबर तुम्हाला व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. आता इथे अप्लाय करताना तुम्हाला सगळ्यात आधी जो तुम्ही फॉर्म भरल्यावरती शेवटी रजिस्ट्रेशन नंबर आला होता तो इथे टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यावर तुम्हाला इथे सिलेक्ट सर्कल करून घ्यायचं आहे. सिलेक्ट सर्कल म्हणजे तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला सर्व काही व्यवस्थित जो फॉर्म आहे तो फॉर्म भरून घ्यायचा आहे. फॉर्ममध्ये तुम्हाला तुमचं नाव वगैरे, तुमचं क्वालिफिकेशन, ते सर्व काही डॉक्युमेंट वगैरे तिथे काय असेल ती सर्व माहिती, सोपी माहिती, ती सगळी माहिती भरून घ्यायची आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचा फोटो आणि तुमची साईन म्हणजेच तुमची सही तिथे अपलोड करून घ्यायची आहे. हे सर्व काही झाल्यानंतर तिसरी स्टेज येते ती म्हणजे पेमेंट करण्याची. ते कसं करायचं ते आता आपण बघून घेऊयात. आता पेमेंट करण्यासाठी तुम्हाला इथे गेल्यावरती तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो फॉर्मचा असेल तो टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर तुम्हाला इथे सबमिट करायचं आहे आणि पेमेंटचा ऑप्शन येईल, इथे पेमेंट करून फॉर्म सबमिट करून द्यायचा आहे.
अशा पद्धतीने अगदी व्यवस्थितपणे फॉर्म भरून तुम्हाला सबमिट करायचा आहे. खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला पोस्ट ऑफिसच्या वॅकन्सीसाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता आणि पेमेंट करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व जे लाभार्थी आहेत, म्हणजे सर्व जे काही कॅन्डिडेट आहेत ज्यांना जॉबची गरज आहे, त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.